या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
वारणा विद्यापीठ हे भारतात नव्हे तर जगातल्या चांगल्या विद्यापीठांपैकी एक सर्वोच्च दर्जाचं वारणा विद्यापीठ म्हणून नावारूपाला आणण्यासाठी सकारात्मक विचारधारेचा नवा संकल्प करून सर्वच विद्याशाखांनी कार्य करण्याचं आवाहन आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केलं. ते शासन नियुक्त प्रथम कुलाधिकारी एन एच पाटील यांच्या पदग्रहण सोहळ्याप्रसंगी बोलत होते. माजी राज्यपाल आणि सध्याचे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांच्या आदेशानुसार शासन नियुक्त वारणा विद्यापीठाचे पहिले कुलाधिकारी एन एच पाटील यांचा पदग्रहण सोहळा आमदार विनय कोरे यांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. पदग्रहण केल्यानंतर कुलाधिकारी एन एच पाटील म्हणाले की, सध्या नवनव्या तंत्रज्ञानामुळं शिक्षणात होणाऱ्या आमूलाग्र बदलाला सामोरं जावं लागणारे सक्षम आणि स्वावलंबी विद्यार्थी घडवण्यासाठी शिक्षकांनी मर्यादित कामापेक्षा अमर्यादित कामातून आपल्यातील क्षमता आणि ज्ञान विकसित करून स्वतःला सिद्ध केलं पाहिजे. आमदार विनय कोरे म्हणाले, प्रत्येकानं ठरवलं तर जगात अशक्य असं काहीच नाही. यासाठी सकारात्मक विचार आणि आम्ही काहीतरी करू शकतो हा स्वतःवरचा विश्वासच या विचाराला पाठबळ देत असतो. या भावनेतूनच वारणा विद्यापीठाची उद्याची वाटचाल आपण सर्वजण मिळून करूया असं म्हणाले. प्रास्ताविक डॉक्टर विलास कर्णिकजी यांनी केलं. कार्यक्रमाला वारणा शिक्षण मंडळाचे कार्यकारी अधिकारी विलास कर्णिकजी, वारणा साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक शहाजी भगत, अभियांत्रिकीचे प्राचार्य डी आर माने, वारणा महाविद्यालयाचे प्राचार्य ए एम शेख, फार्मसीचे प्राचार्य किरण पाटील, प्राध्यापक नामदेव चोपडे, डॉक्टर मार्क मुनीस यांच्यासह सर्व विद्याशाखेंचे पदाधिकारी, प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.